नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे तेवीस नोव्हेंबर. तर आपण राजूभाऊ अकोलकर यांची दावण पाहणार आहोत. आणि आपल्या व्हिडिओला जर नवीन असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे कसे दाताला राजभाऊ? जुळलेले आहेत, सगळे जुळलेले आहेत. पहा मित्रांनो, यांची किंमत काय?
ही जोड आहे, ते सुट्टा आहे.
ही सुट्टा आहे का? ही जोड आहे. पहा मित्रांनो, यांची काय किंमत आहे?
यांची एकवीस,
एक लाख वीस हजार. ह्या जोडीचे
सारखी
एकवीस. ह्या जोडीचे नव्वद हजार. दाताला सहा सहा. ही जोड हे चार चार दात. किंमत तर एक लाख पंधरा हजार रुपये सांगतात मित्रांनो. राजभाऊ अकोलकर यांची दावण आहे. तुम्ही कमेंटमध्ये सांगत असतात राजभाऊ अकोलकर यांची दावण दाखी जा. तर मित्रांनो, जर राजभाऊ अकोलकरची दावण ही पूर्णपणे टॉप पाहायला जी असते पहा, आपण त्यांचा संपर्क नंबर घेऊ आणि आडवारी जरी राजभाऊ कॉल केला तर त्यांच्याकडं बैल असतात. राजभाऊ मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकवीस अडोतीस अडुसष्ट अठ्ठावन्न.
पहा मित्रांनो, त्यानं मोबाईल नंबर दिलेला आहे वा, आणि पूर्णपणे गॅरंटेड माल असतो त्यांच्याकडं. तरी नक्की त्यांना कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा. सहा सहा सांगायला किंमत मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहेत. बाळभाऊ अकोलकर यांची दावण आहे आणि त्यांच्या दावणीचं टॉपची जोड आहे. पहा, सांगायला एक चाळीस सांगतात पण देण्या घेण्यात कमी जास्त होतील. टायरला चाललेले का? टायरला चाललेले आहेत मित्रांनो. जर तुम्हाला बैल बोलीत देते तर जर तुम्हाला टायरसाठी जर घ्यायचे असेल तर नक्की बाळूभाऊ अकोलकर यांना कॉल करा. त्यांचा आपण मो संपर्क नंबर देऊ. हे वासरू कसं आहे दाताला? हे चार दात. याची किंमत पंचेचाळीस. व्यवहारात कमी जास्त होईल ना? कमी जादा होते. ही यांचे पंच्याहत्तर. दाताला सहा सहा. तर मित्रांनो, यांचे पंच्याहत्तर सांगतात. शुगावरण कसं आहे? इकड जातो. याची किंमत पंचावन्न हजार. देण्या घेण्यात कमी जास्त होऊन जाईल. शिव चार दात. याची किंमत काय आहे? पस्तीस. देण्या घेण्यात कमी जादा होईल. तर मित्रांनो, त्यांचा आपण मोबाईल नंबर सांगू. बाळभाऊ मोबाईल नंबर सांगा ना.
सत्त्याण्णव सदुसष्ट साठ एकोणचाळीस शहाण्णव.
पहा मित्रांनो, त्यानं मोबाईल नंबर दिला आहे. त्यांना आडवारी जरी कॉल केला तरी त्यांच्याकडं टाय बैल टायरचे गाडी सेंटर शेती कामाचे बैल भेटून जातील. पहा मित्रांनो, आपण गोवर्धन पाटलाच्या दावणीला आलेलो आहे. काय सांगितले आहे गावरांचे?
हां, किंमत सत्तर हजार.
गावरान सत्तर हजार.
ह्यो बसल्याला
बाकी पंचवीस हजार.
दाताला कडदात, ते ते कडदात तशी ते कडदात करते.
दाताला कडदात करते. ते करतातच करते.
ही जोड
ही चार चार दात, चार दात, दोन दात.
हे चार चार दात दोन दात, यांची किंमत सत्तर हजार.
सत्तर हजार.
शे
म्हणजे तीस हजार.
याचे तीसच हजार. पहा मित्रांनो, दाताला कसा आहे काय? हा कडदात आहे.
कडदात.
ह्यो
किंवा सहा हजार.
सहा दात. किंमत ही जोड हे पंच्याहत्तर दे दाताला चार चार. तर मित्रांनो पहा, आपण गोवर्धन यादव पाटलाच्या दावणीला आहे, त्याने किमती सांगितल्यात, पण याच्यात कमी जादा होऊन जाते ना. पहा द
किती काय कमी करू म्हणा.
किती फक्त या या नोट द्या होय.
उधारीचं गिऱ्हाईक
आ पहा मित्रांनो,
बारा एक महिन्याचं असं म्हण ना.
तर पूर्णपणे कामाची खात्री दिली जाते.
बारा एक महिन्याचं
बोधेगाव बाजार सगळी गॅरंटी, झुल्या घोरल्या बाया माणसाच्या बोलीत सुद्धा देतात पहा मित्रांनो.
सगळी गॅरंटी, सगळी बोली, सगळी बरेच आणले आपण वर तिकडे.
जर मित्रांनो जर तुम्हाला खरेदी करायची असेल, मोबाईल नंबर सांगा ना.
शहाऐंशी झिरो पाच चाळीस बासष्ट सोळा.
पहा मित्रांनो, त्यांना मोबाईल नंबर दिला, नक्की त्यांना कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा. हां, कसे दाताला? दोन दात चार दात वासर आहेत मित्रांनो. कामाला सगळ्या कामाला चालू आहेत. सांगायला किंमत तळाखुरात एकदम व्यवस्थित वासर आहेत पहा मित्रांनो. किंमत काय सांगायला? सांगायला पंच्याण्णव, देण्या घेण्यात. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा. हम्म पहा मित्रांनो, त्यानं मोबाईल नंबर दिलेला आहे. गाव कोणतं आहे? गायकवाड जळगावचे वासर आहेत मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांना मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्की त्यांना कॉल करा आणि बोधेगाव बाजारला एक वेळ अवश्य भेट द्या.
चार चार.
चार चार. मित्रांनो, शेतकऱ्याची बैलजोड आहे, दाताला चार चार. को कोणत्या कोणत्या कामाला हाकले?
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू, आवताला गाडीला सगळ्याला चालू आहेत पहा मित्रांनो.
हा, आवताला, गाडीला.
जर तुम्हाला असे जर खरेदी करायचे असेल तर त्यांचा स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, आपण मोबाईल नंबर सांगा, नाव सांगा,
दत्तात्रय नामदेव मुळक.
Mobile number.
शहाऐंशी झिरो पाच एकोणपन्नास सत्त्याण्णव सदुसष्ट.
पहा मित्रांनो, त्यानं मोबाईल नंबर दिलेला आहे पहा, आणि नक्की त्यांना कॉल करा आणि असे वासरं खरेदी करा. खरेदी करण्यासाठी असे वासरं भेटतात पहा बोधेगावच्या बाजारात पूर्ण गॅरंटीवर. जर खरेदी करायची असेल तर तुम्हाला दाखवतो पहा, या पद्धतीचे वासरं आहेत, पूर्ण कामाची झुल्या घोऱ्याची गॅरंटी देतात पहा. बोधेगावच्या बाजारची खासियतच आहे, पूर्ण गॅरंटीवर माल भेटतो. दाताला कसे आहेत?
विचार.
त्यो सहा ह्यो चार. किंमत
किंमत
एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगतात मित्रांनो. पूर्ण कामाला चालू,
हा पूर्ण कामाचं.
पूर्ण कामाला चालू आहे. गाव कोणतं आहे?
सारेगाव शिरूर.
शिरूर का सर? Mobile number?
शहाण्णव त्र्याहत्तर अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी बेचाळीस.
हम्म पहा मित्रांनो, शेतकऱ्यांना मोबाईल नंबर दिला. जर तुम्हाला असे जर गोरे खरेदी करायचे असेल तर त्यांना कॉल करून खरेदी करा.
आदत आहे.
दोन्ही बी कामाला
हा, कामाला गाडीला चालू आहे.
गाडीला धरलेले आहेत. पहा मित्रांनो, गाडीला चालू आहेत, आदत वासर आहेत. किंमत
पंचेचाळीस हजार
सांगायला पंचेचाळीस, देण्या घेण्यात.
कमी जास्त होईल.
मोबाईल नंबर द्या.
नव्याण्णव बावीस झिरो आठ छत्तीस झिरो चार.
पहा मित्रांनो, त्यानं मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला असे वासरं जर खरेदी करायची असेल तर नक्की त्यांना कॉल करा. आणि आडवारी जरी गेली तरी त्यांच्याकडं असे वासरं भेटून जाते. पहा हे
ते दोन दात चार दात आहे.
दोन दात चार दात, यांची किंमत काय?
यांची किंमत चाळीस हजार.
चाळीस हजार, देण्या घेण्यात कमी जास्त.
हा, द्या ना, घ्या.
पहा मित्रांनो, आज चाळीस हजार पण देण्या घेण्यात कमी जास्त होतील. दाताला
दोन दात चार दात.
दोन दात चार दात आहेत. पहा, आणि कामाच्या बोलीत पहा कामाला चालू आहे.
हा, कामाची बोली.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल मोबाईल नंबर हां पहा मित्रांनो, त्याने मोबाईल नंबर दिला, त्यांना नक्की कॉल करा आणि अशी बैलजोड खरेदी करा.
थांब ना. नव्याण्णव बावीस झिरो आठ छत्तीस झिरो चार.
असे जर खरेदी करायची असेल तर बोधेगावच्या बाजाराला नक्की येऊ शकता. पहा चालेल.
सहा सहा
सहा सहा किंमत हां पासष्ट हजार. पहा मित्रांनो, सहा सहा जाते कामाची.
कामाची गॅरंटी.
पहा पूर्ण कामाच्या खात्रीवर बैल भेटतात बोधेगाव बाजारामध्ये. खोडनड काही झुल्या घोऱ्या गोम भावरा बाटा सगळं तुमचं. पहा केसभर बाटा जर असला तरी वासरे घ्यायचे नाही. पहा मोबाईल नंबर सांगा. शहाण्णव झिरो चार त्र्याहत्तर एकोणसाठ छप्पन त्यांचा मोबाईल नंबर आहे, तरी त्यांना कॉल करा. गाव कोणतं आहे? आखातवाड्याचे बैल आहेत शे हातगावकर. हो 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 लय गरम वासरू आहे. दाताला वासरं दोन्ही आदत.
हे दोन्ही आदत आहे. हा पंच्याहत्तर.
किंमत धरलेले आहेत का?
नाही झोपलेलं नाही बच्चे.
बच्चे आहेत शे धरलेले आहेत.
हे धरले दोन दात आदत आदत आणि चा- चार दात दोन दात पक्के झोपले.
हे दाताला चार दात दोन दात आहेत. किंमत
याची किंमत काय अडतीस हजार.
दुईची.
हा
पहा मित्रांनो, अडोतीस हजार सस्त्यात मस्त बैल वासर आहेत पहा यांच्याकडे. हे
हे आदत दोन दात आहे.
हे आदत दोन दात, यांची किंमत आणि धरलेली आहेत.
हे धरलेले पंचेचाळीस धरले.
पहा जर जे पहा मित्रांनो, व्यापार पहा कसा इमानदारीचा आहे. जे वासरं धरलेले आहेत त्यांना सांगायचं धरलेले आहेत, जे धरलेले नाही त्यांना म्हणायचं अजिबात चालू चालू नाहीत ते तुम्ही.
कशाला हाताने कुठं ना लोकाला खोटं हे तीन आदत आहे.
हा हे हे तिन्ही आदत. हे जुपणीचे बोलीत?
हे नाही ते पण.
हे झुपलेले नाहीत. पहा मित्रांनो, डायरेक्ट जे धरलेले त्यांना धरलेले. ह्यो
ह्यो मोठा आहे, सुट्टा एकाच चार दात.
चार दाते धरलेला, गाडीला धरलेला आहे, चार दाते.
गाडीला धरलेला.
पहा मित्रांनो, नाव सांगा तुमचं.
शेख मोहसिन.
अं, गाव?
हातगाव.
हम्म. Mobile number?
सत्तर वीस पंचावन्न झिरो पाच तेरा.
हम्म. पहा मित्रांनो, जर तुम्हाला अशी वासरं जर खरेदी करायची असेल तर त्यांना बोधेगाव बाजार कोणते कोणते करता?
गोदेगाव, पाचोड.
बोधेगाव, पाचूड, पाथर्डी.
पाथर्डी नाही.
पा- पाथर्डी नाही, पण अं, तुम्हाला जर असे जर वासरं खरेदी करायची असेल तर नक्की बोधेगाव बाजारला भेट द्या. आणि आडवारी जरी गेले त्यांच्याकडे वीस पंचवीस गोरे घरी बी असतात.
तरी भेट.
पहा.